जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. दगलबाज शिवाजी, PrabodhankarThackeray यांचे परखड विश्लेषण. मित्रांनो, शिवरायांबद्दल आजवर आपण कित्येक कथा, बखरी, चरित्रे ऐकले आहेत, पण जर कोणीतरी म्हणालं की ShivajiMaharaj दगलबाज होते, तर ही एक शक्कल, एक चिथावणी, एक ऐतिहासिक सत्य की एका वेगळ्या दृष्टिकोनातून घेतलेला शोध? तर मित्रांनो, PrabodhankarThackeray हे नाव म्हणजे परखड विचार, रोखठोक विश्लेषण आणि निर्भीड लेखणीचं प्रतीक. त्यांनी दगलबाज शिवाजी या लेखात मांडलेले विचार आजही वादग्रस्त ठरतात. या पुस्तकातील पहिल्या प्रकरणात दगलबाज शिवाजींची मूळ कथा हे काय आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत प्रकरण पहिले, पृष्ठ क्रमांक चार ते दहा पर्यंतचा भाग. यामध्ये आपण कोणते मुद्दे पाहणार, तर PrabodhankarThackeray यांच्या लेखणीतून शिवरायांचं वेगळं रूप कोणत्या प्रकारे मांडलं आहे, दगलबाज शिवाजी यांनी दगलबाज हा शब्द कोणत्या अर्थाने वापरला आहे, या संकल्पनेमागचं ऐतिहासिक विश्लेषण त्यांनी कसं मांडलं आहे, हिंदू समाज, Swarajya आणि तत्कालीन परिस्थितीचा अभ्यास त्यांनी कसा केला आणि अखेर हे सत्य आहे की फक्त एक वेगळा दृष्टिकोन आहे. चला तर मग इतिहासाच्या या वेगळ्या प्रवासाला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, आपण जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सुरुवातीलाच आपल्याला एक मुद्दा सांगू इच्छितो. या व्हिडिओत शिवाजी महाराजांबद्दल जे काही शब्द, ज्या काही उपमा किंवा एकेरी उल्लेख आला आहे तो लेखकांच्या पुस्तकातील आहे, तो माझा नाही. त्यामुळे याबद्दल आधीच आपण दखल घ्यावी. सुरुवात करूया लेखकांचे विचार जाणून घ्यायला, जसेचे तसे त्यांच्याच भाषेत. दगलबाज शिवाजींची मूळ कथा काय? वाचक कदाचित हे विशेषण शिवरायाला लावल्याबद्दल माझ्यावर गुरगुरतील, पण थांबा, ही मजेदार कथा तर आधी वाचा. सन एकोणीसशे सव्वीसचा मे महिना चालू होता. वसंत व्याख्यानमाला जागोजाग फुलल्या होत्या. एक दिवस माझे स्नेही कैलासवासी गोपीनाथ राव पोतनवीस आणि भोरचे शिवप्रेमी शेटेबंधू माझ्याकडे आले. भोरला वसंत व्याख्यानमाला चालू आहे, तुमचे एक व्याख्यान यंदा तेथे व्हावे यासाठी आमंत्रण द्यायला आलो आहोत. विषय कोणता? मी विषय दगलबाज शिवाजी. एवढे शब्द ऐकताच शेटेबंधू दचकले. काय हे केशवराव, अहो तुम्ही तर शिवरायांचे अट्टल भक्त, आणि ही भाषा? मी, होय, म्हणूनच म्हणतो की दगलबाज शिवाजी. तिघांनी खूप खल केला, पण मी आपला हेका सोडला नाही. निराशेने तिघेही माडी उतरून गेले. दोनच मिनिटात गोपीनाथराव परत आले. हे काय सिक्रेट आहे केशवराव? मी, अर्जुन बगलबाज होता, कर्तव्याला बगल मारून पळत होता, पण शिवाजी तसा नव्हता. तो वाकड्या दाराला वाकडी मेढ ठोकून समोर येईल त्या मुकाबल्याचा फडशा पाडणारा दगलबाज होता. दगलबाज आणि दगाबाज यातील भेदच लोकांना समजत नाही. दगलबाज म्हणजे डिप्लोमॅट, दगाबाज म्हणजे स्ट्रेचरस. इरसाल मुत्सद्दी हा दगलबाजच असावा लागतो, कळले? गोपीनाथ रावांनी शेटे बंधूंना वर बोलावले आणि म्हटले, बस ठरला विषय दगलबाज शिवाजीच. ते बिचारे दोघे त्यांच्याकडे पाहतच राहिले. अरे गोपीनाथराव, तू पण बाटलास, बरं होऊन जाऊ द्या तुमच्या मनासारखं. भाषण ऐकणारे येतील, न्याय आमचं काय? भोर शहरात खळबळ उडाली. व्याख्यानमालेच्या प्रसिद्धीसाठी तेथील बोर्डावर वक्ते PrabodhankarThackeray, विषय दगलबाज शिवाजी असे खडूने लिहिण्यात आले. काही मंडळींना चीड आली. त्यांनी तो क्रम बदलून वक्ते दगलबाज ठाकरे, विषय प्रबोधनकार शिवाजी असा दोन तीन वेळा बदल केला. व्यवस्थापकांनी लिहावे आणि चिडखोरांनी ते बदलावे असा प्रकार व्याख्यानाच्या संध्याकाळपर्यंत चालला होता. मेहेंदळे यांच्या बसमधून वक्ते महाशयांची स्वारी भोरला निघाली. कात्रजचा भोगवा ओलांडून मैलभर बस गेली असेल नसेल तोच गडगडाट झाला. एकदम आकाशात काळे ढग जमा झाले. पाऊस धोधो कोसळू लागला. तशातच एकाएकी बसगाडीही खटखटून थांबली. आता बिचारा मेहेंदळे तसाच पुण्याकडे जाणाऱ्या एका गाडीने एका तासात दुसरी बस घेऊन येतो म्हणून सांगून गेला. आम्ही सारे बसलो. पावसाचा तडाखा सोशीत सगळे भिजून चिंब झाले. खरोखर एक तासातच नवी गाडी आली. व्याख्यान सायंकाळी सातचे. आम्ही तेथे ओले चिंब अवस्थेत गेलो. नऊ वाजता श्रीराम मंदिराच्या सभामंडपात सभा भरली. गर्दी चिक्कार. जाहिरातच तशी झाली होती ना. दीड तास व्याख्यान झाले. सगळीकडून आग्रहाची मागणी. भोरचे व्याख्यान आटोपून मी परतत असताना अनेक स्त्री पुरुषांनी मला घेरले. मी काय वाटेल ते करून आजचे व्याख्यान समग्र छापून प्रसिद्ध करा असा आग्रह केला. या सार्वजनिक आग्रहाला खुद्द शेटे बंधूंनी जोरदार पाठिंबा दिला. ते म्हणाले, खरोखर केशवराव, दगलबाज आणि दगाबाज या दोन शब्दातला भेदच आजवर आमच्या नजरेला कोणी आणला नव्हता. Chhatrapati शिवरायांच्या राजकारणी चारित्र्यातील कर्मयोगाचं अस्सल स्वरूपच तुम्ही आज आम्हाला समजावून दिलत. हे व्याख्यान छापून आलंच पाहिजे. पुण्यास आल्यावर लगेच बाहेर पडणाऱ्या प्रबोधनाच्या अंकात मी ते समग्र लिहून छापले. अंक बाहेर पडताच खुद्द पुण्यातच त्या अंकाला सारखी मागणी येऊ लागली. प्रबोधन कचेरीचे नि माझेही तोंड चुकून कधी न पाहणारे गृहस्थही अंकासाठी छापण्यासाठीची पायरी चढले. प्रबोधनकार के सी ठाकरे, तीनशे पंचेचाळीस सदाशिव पेठ, पुणे शहर यांचे विचार आहेत. प्रकरण पहिल्याला सुरुवात करूया. दगलबाज शिवाजी. महाराष्ट्रापुरताच विचार केला तर आज हिंदूंची तेहतीस कोटी देवांचे फलटण पेन्शनीत निघून त्या सर्वांच्या ऐवजी एकटा शिवाजी Chhatrapati परमेश्वर म्हणून अखिल मराठ्यांच्या हृदयासनावर विराजमान होऊन बसला आहे. शिवाजी म्हणजे मराठ्यांचा कुळस्वामी आणि महाराष्ट्राचा राष्ट्रदेव. गॉड सेव्ह the king या राष्ट्रगीताचे सूर बँडमधून निघताच इंग्रज लोकात जे एक वर्णनीय चैतन्याचे वारे चटकन थरारते, तेच चैतन्य एका शिवाजी या नामोच्चारात अवघा महाराष्ट्र अनुभवतो. वंदे मातरम या राष्ट्रगीताला सुद्धा अजून मराठ्यांची अंतःकरणे काबीज करता येत नाहीत. याचे कारण शिवाजीशिवाय इतर कसल्याही भावनेला तेथे जागाच उरलेली नाही. एवढे ज्या शिवरायाचे महात्म्य त्याला दगलबाज हे विशेषण लावण्याचे धाडस प्रबोधनकारासारख्या जातीवंत मराठ्यांनी करावे, ही वस्त्रगाळ निमक हरामी होय अशा शंकेचे काहूर वाचकांच्या वृत्तीत उठल्याशिवाय राहणार नाही. शिवरायांसारख्या राष्ट्रवीराची कुचेष्टा करून आपली प्रतिष्ठा वाढविण्याचा प्रबोधनकाराचा हा बाष्कळ प्रयत्न तर नसेल ना, असाही कित्येक तर्क बांधतील. सर्व शंकितांना आम्ही आगाऊच गावी देऊन ठेवतो की प्रबोधनकारांच्या खाणीच्या इतिहासात निमक हरामी आणि आत्मप्रतिष्ठा आजपर्यंत कोणालाही आढळलेली नाही. लेखन संस्काराच्या गंधाक्षता प्रथम वाहून शिवचरित्राला चिरंजीव करण्याची आद्य कामगिरी याच खाणीतल्या बखरकारांनी बजावलेली आहे. कालोघाने शिवरायांच्या शिवचरित्रावर लौकिकी कल्पनांनी जर भलभलत्या रंगाचा मारा करून त्याचे खरे उज्ज्वल रूप विकृत केले असेल, अगर ते तसेच झाले असेल, तर त्याचा सप्रमाण मुद्देसूद निरास करून लोकमताच्या वाजवी प्रबोधनासाठी प्रबोधनकारांनी आपले शिवप्रासादिक कलमास्त्र परजणे त्याचे कर्तव्यच आहे. हे कटू कर्तव्य आहे. कल्पनेने किंवा अंधश्रद्धेने काढलेले शिवरायांचे चित्र बाजूला सारून त्या राष्ट्रवीराची खरीखुरी प्रतिमा धिटाईने लोकांपुढे मांडणे म्हणजे लोकशोभाला बळेच आव्हान देण्याइतकेच भयंकर काम आहे. पण ते कोणीतरी केव्हातरी करणेच प्राप्त असल्यामुळे लोकक्षोमाची पर्वा न बाळगतो हौसेने ते आम्ही आमच्या शिरावर घेतले आहे. शिवरायास आठवावे का आठवावे? आम्हाला तो नित्य आठवतोच का? विसरू म्हटले तरी तो का विसरला जात नाही? शिवरायाने केले तरी काय की त्यांचे महाराष्ट्राचे आमरण स्मरण करावे. माणसांची माणुसकी त्यांच्या राष्ट्रीय स्वातंत्र्याने सिद्ध होत असते. ज्या राष्ट्राला स्वातंत्र्य नाही, परकीयांच्या राजसत्तेखाली ते जगत असते, त्या राष्ट्रातल्या माणसांना ह्युमन कॅटल, माणशी गुरेढोरे हीच संज्ञा यथायोग्य शोभते. शिवाजींच्या हृदयात राष्ट्रधर्माच्या या तीव्र भेदाची विद्युल्लता चमकेपर्यंत सतराव्या शतकाच्या मध्यापर्यंत महाराष्ट्रातला हिंदू म्हणजे ह्युमन कॅटल बनलेला होता. तोंड असून मुका, कान असून बहिरा, डोळे असून आंधळा आणि माणूस असून परकीय मुसलमानी सत्तेच्या पखाली वाहणारा बैल होऊन राहिला होता. गुलामगिरीचा पेंड कडबा खाऊन खाऊन हा बैलसुद्धा इतका मस्तवाल बनला होता की इस्लामी मानापमानाच्या नक्षीदार झुली घुंगूर माळांनी नटलेल्या त्याच्या अनेक पुढारी नंदीबैलांनी शिवाजींच्या राष्ट्रीय प्रबोधन कार्यात शेकडो वेळा शिंगे खुसपण्यास कमी केले नाही. महाराष्ट्राला माणुसकी नेण्याच्या महत्कार्यात विरोधाचे जितके जितके बाण शिवाजी गरुडाच्या काळजात घुसले तितक्या तितक्या बाणांचा पिसारा स्वकीयांच्याच पंखाचा होता. दारच्या प्रतिस्पर्ध्यांपेक्षा घरच्या विरोधकांशी झगडण्यातच शिवाजीला अर्धा अधिक हिमतीचा होम करावा लागला. अशा अवस्थेतही शक्तियुक्तीची पराकाष्ठा करून शिवाजीने महाराष्ट्राला स्वतंत्र हिंदवी स्वराज्याचा सोहळा दाखवून मराठ्यांना पशुवृत्तीतून माणसात आणून बसविले.
जी गोष्ट एका काळी अखिल महाराष्ट्राला अशक्य वाटत होती, आजही जी पुन्हा अशक्य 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 म्हणून परिस्थिती आम्हाला दटावून बजावित आहे, तीच नेमकी गोष्ट शिवाजीने शक्य करून दाखवली. या एकाच कारणासाठी महाराष्ट्राने शिवरायाला अखंड आठवले पाहिजे आणि तसा तो आठवीतही आहे. परंतु शिवरायांच्या चरित्राकडे महाराष्ट्र आज ज्या दृष्टीने पाहत आहे ती आमच्या हाडीमासी भिनलेल्या अवतार कल्पनेने आरपार बुरसटून गेलेली असल्यामुळे शिवरायांच्या विकृत चरित्र चित्राच्या भजनी आमची टाळकुटी भावना फुकट खर्ची पडत आहे. इतकेच नव्हे तर त्यामुळे शिवाजींच्या राष्ट्रोद्धारक विराट व्यूहाबद्दल आम्हाला फारसा गंभीरपणाही वाटेनासा झाला आहे. शिवाजींच्या स्वराज्योपक्रम म्हणजे ईश्वरी संकेताने आणि समर्थाच्या कृपेमुळे सहजगत्या घडून आलेला एक नवलाईचा चमत्कार इतक्या हलक्या फुलून भावनेने आम्ही त्या प्रचंड प्रबोधनाकडे पाहत आहोत. पुराणांच्या पारायणाने पंगू बनलेल्या आमच्या मनोवृत्तीला शिवचरित्राची कमावणी कसकसल्या भयंकर दिव्यातून होत गेली याची जाणीवही होईनाशी झालेली आहे. शिवचरित्रातील मोठमोठे प्रसंग म्हणजे बालकृष्णाच्या पूतनाकर्षणाप्रमाणे ईश्वरी लीला वाटतात. कोणत्याही पुरुषोत्तमाच्या चारित्र्यावर एकदा का अवतार कल्पनेचा सफेदा चढला आणि त्याची सर्व लहान मोठी बरी वाईट कृत्ये ईश्वरी लीला सदरात पडली की त्या चरित्रापासून आत्मोद्धारार्थ लागणारे स्पिरिट मनुष्याला केव्हाही प्राप्त होत नसते. रामकृष्णाची उज्ज्वल चरित्रे आज आमच्या व्यवहारात कवडीमोल होऊन बसली आहेत. याचे तरी कारण हेच. रामविजय, हरिविजय, पांडव प्रताप हे ग्रंथ म्हणे चातुर्मासात सोवळ्यांनी वाचायचे आणि श्रोत्यांनी झोपांच्या डुलक्यात ऐकायचे का, तर म्हणे तेवढेच पुण्यगाठी. Marathi महाभारत कपाटाच्या शोभेला, टिळकांचे गीतारहस्य देवघरात फक्त पूजेला का, तर टिळक म्हणे शेषशाही चतुर्भुज भगवान. टिळकांना भगवान बनविल्यावर शिवाजी परमेश्वराचा परमेश्वर तरी ठरविलाच पाहिजे. त्याशिवाय आम्हा नादान हिंदूंच्या भाविकपणाचा भाव कसा वाढणार? जिकडे पाहाल तिकडे पौराणिकी दृष्टीचा अडथळा. शिवाजीचा काळ होऊन आज अडीचशे वर्ष झाली तरी देखील त्यांच्या चरित्राला जगाची एकमुखी मान्यता अजूनही मिळालेली नाही. महाराष्ट्राला तो परमेश्वरावतार वाटत असला तरी एकट्या हिंदूशिवाय इतर सर्व जगाला तो डोंगरातला उंदीर उपटसुंभ असाच वाटतो. पुण्यात काही शाहू महाराज करवीरकरांनी शिवाजी मेमोरियलचा धाडसी प्रयोग केल्या दिवसापासून राज्यकर्त्या इंग्रजी नोकरशाहीची शिवाजीविषयी भाषा किंचित नरमलेली आहे. निदान ओठावर तरी बरीच साखर चमकते, पण पोटात काय असेल ते पोट जाणे. परंतु शिवछत्रपतींची जगमान्यता अजून जवळजवळ साशंक अवस्थेतच आहे असे कबूल केल्याशिवाय सुटका नाही. याचे कारण काय? राष्ट्रवीराची कीर्ती जगविश्रुत करण्याची कामगिरी वास्तविक इतिहासकारांनी करायची असते, परंतु आमचे Marathi इतिहासकार अथपासून इतिपर्यंत एकजात पुराणिक पुराणिकी साच्याशिवाय त्यांची विद्वत्ता कशातही ठाकठीक बसायचे नाही. प्रथम शिवाजीला ते परमेश्वराचा अवतार बनवतील, कौसल्येप्रमाणे जिजाबाईला दिल्लीपती मोगलांच्या वधाचे डोहाळे पाडतील, तेव्हा कुठे त्यांना शिवसंभव दिसायचा. थोडासा सत्याचा धागा, त्यावर त्यांच्या कल्पनेच्या कोलांट्या उड्या, ना त्यात विवेक, ना चिकित्सा, ना सापेक्ष. तेथून येथून भावनावशतेला खरकटवाडा, शक्यता शक्यतेचा विचार नाही, परिस्थिती परीक्षणाची दृष्टी नाही, फार काय पण मानवी स्वभाव ओळखण्याचीही अक्कल नाही. काय म्हणे, शिवाजी सोळा वर्षाचा झाला नाही तोच त्याने आडदांड लोकांची संगत धरून देशात पुंडई आरंभली. ही आमच्या शिवरायांच्या चरित्राची सुरुवात आणि ती क्रमिक इतिहास पुस्तकातून आमच्या मुलांना पढवायची. आडदांड लोकांची संगत धरून देशात पुंडई आरंभणाऱ्याला जर Swarajya स्थापन करता येते तर आज गावगावचे गुंड राष्ट्रवीर का बनत नाहीत? या सर्व दोषामुळे आमच्या जुन्या बखरी आणि सध्याचे इतिहास ग्रंथ शिवाजींच्या जगमान्यतेच्या कामी नालायक ठरलेले आहेत. आमच्या लाडक्या हिरोबद्दल कोणी वाईट बोलला तर त्यांच्या विधानाला समर्पक प्रत्युत्तर देण्याऐवजी आम्ही नुसत्या शिव्या श्रापांवरच आमच्या इतिहासविषयक प्रावीण्याचे प्रदर्शन करतो. नाहीतर आमचा हिरो ईश्वरावतारच असल्यामुळे त्याच्या सर्व बऱ्या वाईट कृत्यांना पुराणांच्या पोतंड्यातील रामकृष्णाच्या तत्सम कृत्यांचा पाठपुरावा दाखवून या देवाच्या लीला माणसांना कसल्या कळणार म्हणून शेरा ठोकून स्वस्थ बसतो. शिवाजीला कोणी दगलबाज म्हटले की आमच्या नाकाचा शेंडा फुरफुरू लागतो, पण शिवाजी दगलबाज कसा नव्हे, का असू नये याचा मात्र विवेकशुद्ध विचार आम्हाला कधी सुचायचा नाही. रूढ पौराणिकी मताची पर्वा न करता हा विचार खुलासेवार आज चर्चेला घेतला आहे. अशा प्रकारचे परखड विश्लेषण लेखकांनी इथे केलेले आहे. इतिहास हा केवळ सन्मान करण्यासाठी नसतो, तो अभ्यासण्यासाठी आणि शिकण्यासाठी असतो. PrabodhankarThackeray यांनी दगलबाज शिवाजी या लेखाद्वारे एक वेगळा दृष्टिकोन समोर आणला. काहींसाठी तो विवादास्पद ठरला, तर काहींनी त्यात एक ऐतिहासिक सत्य शोधले. पण प्रश्न हा आहे, ShivajiMaharaj खरंच दगलबाज होते का, की त्यांनी त्या काळाच्या राजकारणात मुत्सद्दीपणा दाखवला? या चर्चेचा शेवट एका महत्त्वाच्या गोष्टीने करायला हवा. इतिहास आपल्याला शिकवतो की सत्य हे नेहमीच एक संघ नसतं, त्याला अनेक बाजू असतात. शिवरायांचे कार्य, त्यांची रणनीती आणि त्यांचे विचार यांचा अभ्यास करून आपण खरे निष्कर्ष काढू शकतो. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांसोबतही हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत या शिक्षणाच्या प्रवासात सामील व्हा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.